आता छोटा छोटा पाऊस पडतोय, आम्ही वाळात चाललोय खेकडे पकडण्यासाठी. असं असं एक एक मिनिट तिथे बाजू कसं. ही बघा केवढी मोठी आहे.
तो मजबूत.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका व्हिडिओमध्ये. मी आदित्य परब आणि आज आपण खेकडे पकडण्यासाठी जाणार आहोत. तर सर्वप्रथम आपण वळात जाऊया आणि तिथे जाऊन बघूया आपल्याला किती खेकडे मिळतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता छोटा छोटा पाऊस पडतोय, आम्ही वाळात चाललोय खेकडे पकडण्यासाठी, मी आणि मामा. मामाला इथे एक मिळाली. इथे चिखल आहे, चप्पल रुकतात.
चौकात ना.
हम्म?
चौकात ये.
हो. हा इथे व्हाळ आहे.
मी तर म्हटलं हडे तो हात काढे. तिथे फुल दुपार.
मित्रांनो, एकूण चार कुर्ले मिळाले आपल्याला आणि एक नारळ मिळालेला, पण तो खराब निघाला. माशाची पिल्लं बघा इथे केवढी सगळे.
हे बघ. किती आहे? राहतात का? कुटुंब राहतात. हे बघ, ही कुटुंबात ही एक.
कुटुंबात एक कुर्ली मिळाली. हे बघा, कुटुंबात एक पाहुणी मिळाली. अजून एक मिळाली.
अरे ठीक. हो, हो, चिंगूळ बघ. हो, हो.
चिंगूळ बघा यांच्यामध्ये बघ.
प्रॉन्स. तिचो भाग आहे. हे बघ. हे बघ, राग
पिल्ला बघा केवढे आहेत माशाची इथे. काय आलं?
केवढी आहे बघा ही. ही आता मिळाली, खूप मोठी आहे आता पकडल्यावरती. ही बघा. असं आता टाकायचं. एकाच जागेवर तीन कुर्ल्या मिळाल्यात आणि या चावणार होते मामाला. ही बघा केवढी मोठी आहे. हे बघा, ताई बसली आहे. घे. चला आता घरी जाऊया. रस्त्यावर आलो.
मालवणीत एक म्हण असा.
काय?
हा, ताप इलो काय म्हणतात तो काय कुर्ली करून रवलो. आणि जास्त मोठं ताप इलो तर ती खडपी कुर्ली. असे दोन प्रकार मालवणीत असा म्हणतात त्याला. काय रे खडपी कुर्ली करून रवलं. ते बॅटरी नाही आहे झाली.
बॅटरी नाही
बॅटरी उतारली.
बॅटरी उतरले आमचे. तर आता आम्ही खेकड्यासाठी पुरा वाळ करून आलो आणि आपल्याला 10 खेकडे मिळाले. त्यातले दोन थोडे छोटे आहेत आणि बाकी असे चांगल्या साईजचे आहेत मोठे. आता हा व्हिडिओ इथे आपण एंड करूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thanks. तर लवकरच नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.